काय काय कुठे चालली?
जायचंय.
वसईला. वसईला जायचंय.
कुठे हा कार्बन नाका आहे शिवाजीनगरचा.
हा, इथं काय काय भेटतं?
हं? इथे पहिले माझी बस थांबायची ना, कॉलेजवरून यायची ना, तेव्हा इकडे खाली स्टॉप येतो. हं? बस म्हणजे इथे पण आहे, इथून रिक्षा लागतात. हा पुढचा कार्बन नाका, हा शिवाजीनगरचा स्टॉप आहे.
हा.
आणि इथं भावड्याच्या मित्राचा गाडा लागतो दाबेलीचा, एकदम भारी बनवतो.
फालुदा.
हा फालुदा, फालुदाच्या पुढे इकडे ह्या या साईडला इकडे संध्याकाळी फार गर्दी राहते, पण आता बंद आहे.
फालुदा हा का?
हम्म हा आहे कार्बन नाका. पहिले इथे हा पेट्रोल पंप पण नव्हता,
हा.
आत्ता झाला हा पेट्रोल पंप.
हा.
हम्म. आणि इकडून एम I D C सगळी लागते या साईडने. हा एम I D सीचा रस्ता पूर्ण खोदून टाकलाय, बंद केलाय वाटतं. इथे मराठी शाळा दिसते का? ते मराठी शाळा झाली मनपाची.
कुठे?
ही
हा.
हम्म शिवाजीनगरची मनपा. इथून आमची व्हॅन जायची डायरेक्ट वरती ह्या रोडनी, डायरेक्ट शेवटला जायची आणि तिकडनंच मग शॉर्टकट आमच्या शाळेपाशी सोडायची वरती पार डोंगराला, फाशीच्या डोंगराकडे.
हा. हा.
फाशीचा डोंगर आहे तिकडे. आता हा श्रमिक नगर आहे. इथे महिंद्राचं हे
काय गोडाऊन?
गोडाऊन नाही, कंपनी महिंद्राची.
काय गोडाऊन?
महिंद्रा गाडीचे पार्ट
कार्टून देतात का
पार्ट वाटतं. गोडाऊन आहे ना त्र्यंबक रोडला पण आहे, आणि आम्ही पहिले राहायचो ना तिथे पण होतं गोडाऊन गाड्यांचं, गाड्या यायच्या त्या.
काय? नवीन का?
हा नव्या नव्या कोऱ्या कोऱ्या. इथे ती कंपनी, इथे इथे महिंद्राचा गेट. आता येईल अशोकनगर. अशोकनगर येईल आता, अशोकनगर, अशोकनगर येईल, अशोकनगर. आता मी गाडीत आहे, गाडीने चाललोय. पुढचा प्रवास आमचा.
आता कशाने होणार आहे?
बस बस नाही करणार मी, भाड्याची गाडी आहे,
बस नाही करायचं आहे, बस. <laughs>
भाड्याची घेतली.
हे आहे अशोकनगर. नाही, नवीन झालंय प्रगतीचं शॉप. मी गेले होते इथे कपडे घ्यायला, एकदम बकवास होते.
कुठला बांधले
काही नाही, जसे पाहिजे ना तसे दाखवलेच नाही त्यांनी, वेगळंच दाखवलंय. हा अशोकनगरचा स्टॉप. इथे तर एनी टाइम गर्दी राहते बाबा. हा, फार गर्दी राहते. काय झालं काय माहिती यांचं, भांडण झालं वाटतं.
भांडण झालं, भांडण झालं, भांडण झालं. त्यांना घे ना भांडणात. अरे काय बाई शॉर्ट घेत नाही.
घेतला ना त्यांना मी भांडणात.
मेन मी त्याने फोकस करायचा राहतो.
<laughs> हम्म?
कोणत्या कोपऱ्यावर?
कोणत्या कोपऱ्यावर असं? या इथे कॉर्नरला ते ग्रीन ग्रीन दिसतंय ना तिथे.
मेडिकल.
हा, मेडिकल झालंय ना तिथे. पहिले अंबिका होती, छोटीशीच होती, आणि आता त्यांनी फार मोठी केलेली. आणि इकडनं आहे ही पोलीस चौकी अशोकनगरची.
इथून रस्ता आहे का जाता त्या मेन हायवेला आहे ना?
हा हो आहे ना ही अंबिका स्वीट्स, अंबिका. चिक टिचिक टिचिक.
चल, चालेल का? लॉक केलं का? चालेल ना मोबाईल काय घेतलं?
काय खाऊ घेतला? प्रिंगल घेतला, वेफर्स घेतले बसमध्ये खायला. पुढून सीबीएस सातपूर, पुणे, त्र्यंबकेश्वर. आता हे आमच्या शाळेतले मुले, पण आता ड्रेस चेंज झालेला आहे. ग्रीन कलरचा झाला. आमच्या वेळेस स्किन कलरचा होता.
स्किन स्किन कसा होता?
प्रगती स्किन, बॉडीचा स्किन कलरचा, हा म्हणजे बॉडीचा कलर आहे ना, चॉकलेट कॉफी, कॉफी कलर सारखा होता.
चॉकलेटी.
कॉफी कॉफी कलर म्हणतात त्याला. ही पहा, शाळा सुटली वाटतं आता. सकाळची असेल ना ही. ही पहा इथे पहिले इकडे पर्यंत गेट होतं, आता मध्ये गेलं ते. ही ही आमची शाळा प्रगती माध्यमिक विद्यालय ही शाळा.
त्याला उठून देऊ का?
आणि आम्ही इकडे राहायचो ह्या गल्लीतून इकडे पुढे. अं, ह्या साईडला जाधव संकुल आहे ना, त्या साईडला राहायचो, ह्या इकडे आतमध्ये. मस्त तेव्हाचे दिवस भारी होते, आताचे काही नाही, बोगस आहेत आताचे. आणि इथे ना आमची एक मॅडम राहते या गल्लीमध्ये, इथे गायकवाड मॅडम. <laughs> इथे या इथे कस्तुराईमध्ये इकडे. आणि एक माझी मैत्रीण इकडे पण राहते. आला त्र्यंबक रोड. इकडून आम्हाला जायचं असतं, पण आम्ही आता बसने जाणार आहे इकडनं. नवीनची महिंद्राची X U V three X O नवीन कार चालली.
Three X कोणी घेत नाही गाडी. थ्री एक्स ॲव्हरेज नाही, फॅवरेज नाही, महाग किती आहे.
का बरं?
अंबिका स्वीट्समधून हा वेफर्स घेतले बसमध्ये खायला. परत त्याच्यानंतर हे नानकटाई घेतली आहे, मला क्रीम गोल्ड घेतला आहे आणि अजून एक केकचं पॉकेट आहे, ते आता खाली आहे, सगळं मी नाही काढत. आजची बस कशी आहे? हा
हॅलो,
बसमध्ये नानकटाई नाही, आता कसा पळतोय, थोडं जोरात पळतोय, थोडं जोरात पळतोय. बसमध्ये बसमध्ये मालेगाव.
दाखव
मुंगे इथे इथे
कुठं किती मोठे आहेत.
लाल मुंगे, लाल मुंगे. पोलीस स्टेशन चालली बस आता वसईला. आता हे ना आंबेडकर जयंती चौदा तारखेला, म्हणून
ते पुतळे उद्घाटन झाले नाही.
सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले.
थोडं काय घेतले सांग.
समोसे.
काय सेफ
काय करणार हॉटेलमध्ये, काहीच नाही खाणार.
काहीच नाही हॉटेलमध्ये.
बस मग कशी होती ना, अगोदर ही निघाली होती ना. तसं समोसा दिसतंय ना मला?
मिठाचे एकदम सफेद आहे, एकदम पांढरे शुभ्र दिसू राहिला.
मीठ आहे ना.
हा.
चल याच्यावर चल.
हा, एक खाली सांग.
चल. कुठं आली? कुठून आली?
नाशिकमधून आले. आमचा पसारा बघा.
हम्म.
घर कोंडल्यावर कसला वास येतो.
हम्म.
प्रवास खूप झालेला आहे आणि माझं डोकं आउट झालेलं आहे.
हां. हम्म. चलो बाय बाय.
फ्रेश व्हायचं.
Bye bye.